जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण अं, जाणार आहे भात लावायला. तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असाल, त्यात आपण रोप उपटलेलं. तर आज तो दिवस आहे, अं, आपल्याला भात लावायचा आहे. तर तुम्हाला सगळं कळेल काय, तर तुम्हाला सगळं कळेल की आज बघा अं, चिखल कसा करतात, अं, कशानं करतात, मग चिखल करून भात कसं लावतात, रोपं कशी लावतात ते ते पण तुम्हाला कळेल, कारण की आपल्या इकडं डायरेक्ट रोपंच लावतात. तर आज सुधीर पण आहे, सुधीरला सुट्टी आहे. आणि आज अं, चांगली गोष्ट म्हणजे आज आपण ठेवलेली आहे B G M I tournament, म्हणजे क्लासिकची डुओची टूर्नामेंट आहे.
आज सुट्टी
पण तुम्हाला काय खेळता खेळता येणार नाही, कारण की ब्लॉग आम्ही लेट सोडणार,
ब्लॉग लेट जाणार, जरा रेंजचा प्रॉब्लेम आहे, जिओ गंडायला लागला आता थोडं.
जीव गंडायला लागले, त्यामुळे ब्लॉग काय सोडता येत नाही, त्यामुळे ब्लॉग्स लेट होणार आहेत.
बी एस एन आता बी एस एन
अं, तर आज सुधीर पण आहे, तर खूप मजा येईल. काल सुधीर नव्हता, म्हणजे मागच्या मागच्या ब्लॉगमध्ये सुधीर नव्हता, मी एकटा होतो, तरी त्याच्यावरचं काम मी केलं.
ही चांगली कुठलं रे भात लावायचं ना.
<coughs> तर आता आपण निघालेलो आहे रानात. तर आजी बिजी पुढे गेलेले आहेत, आता आपल्याला जायचंय पटापट. त्या जरा स्लो चालते, त्यामुळे त्यांना पुढे पाठवलेलं. चला तर आपण आता जाऊया. हे बघा म्हशी आपल्या वैरण टाकली त्यांना. तर आपल्याला आता हा हंडा भरायला जायचंय. अं, मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही ती विहीर अं, किती फुल भरलेली. चला बघूया आज किती भरली. मस्त वाढायला पाणी.
अरे प्रेशर बघ,
हो,
वरतंय ना पाणी,
प्रेशर खूप आहे. ओ my God. बघा मित्रांनो, भरून वाहती या विहीर, कशी वाहते मस्त पैकी,
पाणी वडायला लागलं म्हणजे अवघड आहे.
कशी वाहते,
पाण्याचं तर काय सांगता येत नाही अहो.
अरे का काल ते पाणी आलं
कुठं
फुल भरली काय.
वड्याला, आणि आज म्हणतो वडतंय पाणी, म्हटलं अवघड आहे.
काल लय पाऊस पडला,
तुमच्याकडे आहे का आम्ही ताकदवर.
नाही तर ते
<laughs>
निळं पाणी कसं आहे या
भात लावून झालं का?
हा नाही, निम्म
भात लावून झालं का?
विहीर चांगलीच भरली का?
झाले, निम्म राहिले.
विहिरीत उपळ आहेत का काय हो? एवढी कशी काय भरती?
पावसानं भरती का? उकळं फुटतंय पावसात.
चला जाऊया आता. तर मित्रांनो आता आपण पोचलेलो आहे वावरात. तर मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल आपण ह्या वावरातलं सगळं रोप उप- उपटलेलं. आता ते सगळं रोप आपण ठेवलेलं आहे तिथं बांधाव, दिसत असेल तुम्हाला तिथं आप- सगळं टाकून टाकलेलं आहे मी. आता काय करायचं माहिती का आपलं काम, तर सगळ्यात पहिलं आपल्याला ही सगळी गवतं दिसत आहेत ना, ती सगळी गवतं काढायची आहेत सगळी वावरात ना. तशी लय आहेत, भरपूर आहेत, ह्या कोपऱ्यावर आहेत, तिकडं तर उगवलेली आहेत, ती सगळी काढायची आहेत. आणि नंतर ना मग चिखल करायचा. तर तो चिखल कसा करायचा तर तर तुम्ही बघा. हो पकड की. तर तर चिखल आपण बैलांनी करतो. तर बघा थोड्या वेळानं बैल येतीलच, मग त्यावेळेस आपण आता चिखल करणार आणि त्यानंतर मग भात लावायला सुरुवात करणार. तर तुम्हाला रोपं दाखवतो. आपण काल आपण काल त्यांच्या पेंड्या बांधलेल्या त्या तुम्हाला दाखवतो. ओ हे बघा. आलो. हे अशा पेंड्या बांधल्यात. तर थोड्या वेळानं त्या अशा वावरात टाकायच्या, अशा वावरात टाकायच्या आणि नंतर मग भात लावायला घ्यायचं. तर चला आता हे सगळं गवत साफ करूया आणि नंतर भेटूया आपण चिखल करताना. व्ह्यू बघा डोंगराचा कसा येतोय, मस्त असा हिरवा गार. बघा तुम्हाला मागच्या ब्लॉग मध्ये पण दाखवलेलं मी हे सोयाबीन छोटस. वरचं धबधबे बिबधबे बघा कसे खुललेत मस्त. जाऊया आपण धबधब्यांपाशी, मग आपण तो पण ब्लॉग बनवूया. बघा बघा आजी कशी घाण काढते, त्या आजी तिकडे घाण काढते. आता चिखल चिखल करण्यासाठी बैलगाडी येते, तिची वाट बघत बसलोय. तोपर्यंत आम्ही ही सगळी घाण काढणार आहे. ती सगळी घाण काढून झाल्यानंतर चिखल करायचा. तुम्ही बघतच राहा. ओके, तर न बैल आलेले आहेत तो वावरात. आता चिखल करायला घेणार आहे आता आम्ही. आता इथे छत्री बित्री वर टाकूया. हे बघा ह्या पद्धतीने चिखल करतात. काय मसाले भात सर आचे. तर असा अख्ख्या वावराचा चिखल करायचा. हे बघा मित्रांनो असा चिखल करतात. मग असा चिखल झाला की त्यात मग आपण भात रवायचं. तर बघा तिथे कसे बैल करतायत. तिथे एक बैल, हे बघा पाऊस पण येतोय. असा चिखल करायचा. आता चिखल केल्यानंतर ना भेटू आपण भात लावताना. बाय.
टाकत असते ना मोन्या मोन्यांचं पण आहे ना, पाटलांचं पण आहे ना, त्या पाटलांचा मोन्यांचा त्यांना पण राहायला.
दोन वाजेपर्यंत मुसळ.
झालंय आता आपलं चिखल करून. असं मस्त चिखल झालाय बघा पाण्यात, कसा असा मस्त चिखल झालाय बघा. सगळी घाण बिन सगळी इकडं आली, म्हणजे ती गवत बिवत. आता ती रोपं सगळी खाली टाकायची इथं आणि मग लावायला चालू करायचं. हा बांध दिसतोय ना मित्रांनो, हा बांध, तर ह्या बांधावर अख्खा कागद टाकायचा आणि वावरात औषध फवारायचे. सुधीर, वावरात औषध टाकायचे, फवारायचं नाही, टाकायचं औषध, युरिया आणि डीजीपी. तर असं मस्त दिसते बघा कसं वावर स्वच्छ झाले. आता इकडं पाणी सोडायचं थोडंसं, जरा पाणी कमी करायचं वावरातलं, आणि नंतर मग औषध टाकायचं. औषध टाकलं की मग इथं साईडला आपण असा कागद लावून घेणार. कागद लावला की म्हणजे कसं पाणी लिकेज होणार नाही नंतर न भात लावल्यानंतर ना. <coughs> हे असं मस्त पाऊस पण येतोय जातोय. छत्री घेऊन आहे मित्रांनो मी, तर आता पाऊस जरा कमी झालाय, येतोय जातोय पाऊस, पावसाचं काही कळणं झालंय. पाणी बघा इथनं जातंय. हे अजय खोलला इथनं जातंय. बर बर, त्याचं पाणी जातंय. आता पाणी कमी करायचं, एवढा चिखल इथं खोल पाहिजे आपल्याला, म्हणजे कसं रोप असं लागतं ते आता परफेक्ट. बैल पण आता चाललेले आहेत, त्यांना दुसऱ्या वावरात खोल पाहिजे. तर पटापट इथलं उरकून आपल्याला संध्याकाळी पण टुर्नामेंट आहे, घरी जायचंय. आता कधी होतंय काय माहित. आता वाजलेत आपल्याला, आत्ता वाजलाय दीड वाजलाय, प्रॉपर दीडचा वाजलाय. आता दोन वाजता जेवण करायचं, मग आता कधी उरकतंय काय माहित. चला मित्रांनो, पाणी वाढतच चाललेलं आहे आणि आम्ही आता इथे थांबलेलो आहे पाण्यात. प्रेशर बघा किती पाण्याचा, एकदम जबरदस्त. पाय मागे सरतायत आमचे. एक नंबर. ए कपकी भिजत यार, नको यार, माझी पॅन्ट भिजली. केवढं पाणी बघा, वाढतच चाललंय, वाढतच चाललंय. चला आता आम्ही जातो.
आता नाही काय दिवसभर येतायचं.
मित्रांनो सगळं करून झालंय, तरी पण आमच्या ह्या आज्या टाइमपास करत बसलेत. आता तीन वाजले ती, अजून रोप लावायला घेतलं नाही आम्ही. आता आज होतंय का नाही त्याची वांदे. आता जेवायचं, जेवण करायचं आणि मग लावायला यायचं. पण आता लावून होणार नाही, कारण की ह्यांच्यामुळं आणि त्यांच्यामुळं टाइमपास केला. मी तर थांबणार नाही उद्या लावायला, कारण की मला उद्या जायचं सातारला. बघूया, ह्यांनाच लावू द्या.
त्याला उपयोग आहे का?
हे बघा मित्रांनो, हे अशी टाकतात रोप खाली. असं रोप घ्यायचं एक एक दोन दोन अशी टाकायची वावरात, अशी अशी टाकायची.
बारकं खोरं कुठं आहे?
हे बघा भात घेतलेला आहे आता लावायला आम्ही. सुधीर दाखवतोय कसं लावायचं भात. पण मस्त असं एवढं लावून घेतलंय.
ते पेंडावर इकडे राजा. पेंडावर काकूच्या मागं, ह्याच्या मागं पेंड.
ही ही आजी आमची, तिला सगळं जमतं, कसली पण शेती करायला लावला, ऊस आलं सगळी शेती करते ती.
आज युट्यूबला टाकणार ते व्हिडिओ युट्यूबला.
हे बघा लाव रे,
हे असे घ्यायचे चार कांडे, हे असे घ्यायचे.
नुसतं रवायचं खाली चिखलात. आता ह्या पेंड्या जरा आजीच्या मागे देतो. सुधीरला आमच्या ह्याच्या सगळ्यात जास्त स्पीड आहे. तर मित्रांनो आता आम्ही हे सगळं लावतो, मग आपण भेटूया. मग आता वाटत नाही होणार आहे आपलं, हे राहणार आहे मित्रांनो. आणि यांना उद्या लावायला लागणार आहे, कारण की खूप टाइमपास झालेला आहे. आता वाजलेले आहेत चार वाजलेले आहेत, पाच सहा, लगेच अंधार पडतो. अंधार पडला की मग काय दिसणार नाही, मग बास करायला लागणार. निव्वळ टाइमपास वगैरे गेला अख्खा दिवस आमचा, काय काम केलं नाही. <coughs> तरी पण आता आम्ही बघतो, जेवढं होईल तेवढं करतो. चला झाल्यावर भेटूया. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत साडेसहा, तरी पण आपलं काय झालेलं नाहीये, झालं नाहीये आपलं, थोडंसं तेवढं राहिलेलं आहे. आणि खूप अंधार पडला आणि हालत इतकी खराब झाली, इतकी खराब झाली ना, इतकी थंडी वाजते ना इथं, इतका पाऊस पडतोय ना ह्यो, लय पाऊस पडलाय आणि इतका भिजलोय की थंडी वाजते ना, त्यामुळे काय होणारच नाही. केलं असतं पण लय थंडी वाजते त्या, त्यांना पण एवढी थंडी वाजते तरी पण आवरण झाले ते, त्या आवरण झाले त्या, त्याला म्हणतात जोर, खरा जोर. हातबीत असे झालेत, पूर्ण पांढरे पडलेत, तरी बी उरकणं झाले. आता अर्ध वावर तरी आम्ही केलं केलं. आता ह्यो पाऊस बघा नुसता पडतोय, नुसता पडतोय. आता घरी जातो, आंघोळ बिंघोळ करतो, मस्तपैकी कपडे बिपडे घालतो आणि मग टुर्नामेंटमध्ये भेटू आपण. तिथं सुधीर आहे, मी तर वरती आलेलो दाखवण्यासाठी तुम्हाला की किती राहिले म्हणून. तर खूप इतकी इतकी हालत खराब झाली ना, लय हालत खराब झाली.
लय हालत खराब झाली, लय हालत खराब झाली, सहनच नाही होते. आता चला जाऊया घरी. घरी गेल्यावर आंघोळ करूया मस्तपैकी आणि ते वाकर पशी बसूया आपल्या, मग सेटअप पशी भेटूया आपण. चला बाय बाय. मित्रांनो, रानातनं घरी आलेलो संध्याकाळी काल रात्री. आज नेक्स्ट डे. तर काल घरी आलो, ब्लॉग करायची ताकदच नव्हती काल, खूप तब्येत खराब झालेली. अं, आजी बिजी नंतर ना आल्या, वावर काय झालं नाही आपलं रोपं लावून. <coughs> घरी आल्यानंतर ना जरा तब्येत खराब झाली, त्यामुळे काय ब्लॉगची एंडिंग करता आली नाही. तर ह्या ब्लॉगमध्ये एवढंच. अं, तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम.